नमस्ते मंडळी, आज आपण जर्मन भाषेतील संवाद साधायला शिकूया, विशेषतः जेव्हा तुम्ही नवीन लोकांशी भेटता. जर्मनमध्ये शुभप्रभात म्हणायला गुटेन मॉर्गेन, गुटेन मॉर्गेन असे म्हणतात आणि लक्षात ठेवा, जीचा उच्चार सारखा करावा. गुटेन मॉर्गेन, मी कसा आहे हे जर्मनमध्ये Guten Morgen, wie geht mir, Guten Morgen, wie geht es mir असे विचारले जाते. जेव्हा तुम्ही कोणाची ओळख विचारता तेव्हा Wie heißen Sie, wie heißen Sie असे विचारायचा अर्थ तुमचे नाव काय आहे असा होतो. Wie heißen Sie या प्रश्नाचं उत्तर देताना Ich heiße minus dot ich heiße minus dot असे म्हणा, म्हणजे माझे नाव मायनस आहे. नवीन लोकांशी भेटल्यावर तुम्हाला भेटून आनंद झाला हे सांगण्यासाठी फ्रॉयश फ्रॉयडे, दुःखी चेहरा फ्रॉइट मिक्सेर हा सुंदर वाक्यांश वापरा. फ्रॉयश फ्रॉयडे, मी मायनस आहे असे म्हणून तुम्ही तुमची ओळख आणखी स्पष्ट करू शकता. अशा प्रकारे जर्मनमध्ये परिचय करून घेणे खूप सोपे आहे, तर मग लगेच सराव सुरू करा.